नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, epfo नोकरी करत असताना किती पीएफ काढू शकता, कोणत्या कारणासाठी किती पैसे मिळतात, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, नोकरी करणाऱ्या लाखो कर्मचाऱ्यांसाठी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच epf म्हणजे केवळ बचत नव्हे तर गरज भासल्यास आर्थिक आधार देखील आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना काही ठराविक कारणासाठी खातेदारांना त्यांच्या खात्यातून अंशतः किंवा पूर्ण रक्कम काढण्याची सुविधा देते. घर खरेदीपासून लग्न आणि बेरोजगारीपर्यंत या योजनेअंतर्गत विविध गरजांसाठी निधी मिळू शकते. पीएफ पोर्टल तसेच केवायसी पूर्ण असेल तर उमंग ॲपवरून देखील सहजपणे पीएफ क्लेम करता येतो. पण हे पैसे काढण्यासाठी काही अटी आणि मर्यादा आहेत. जाणून घेऊया कोणत्या परिस्थितीमध्ये आणि किती पैसे काढता येतात. बघा तर मंडळी, PF for new house, घर खरेदी किंवा नवीन बांधकाम या संदर्भात आपण सविस्तर बघूया. नोकरीत किमान 5 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. खात्यातील एकूण शिल्लक रकमेच्या 90 टक्क्यांपर्यंत पैसे काढण्याची मुभा. ही सुविधा आयुष्यात फक्त एकदाच वापरता येते. बघा तर मंडळी, घराच्या दुरुस्तीसाठी रक्कम या संदर्भात आपण सविस्तर बघूया. जर तुमचे घर हे 5 वर्षे जुने असेल आणि त्यांची दुरुस्ती करायची असेल तर पीएफ काढता येतो. 12 महिन्याचा मूळ पगार अधिक महागाई भत्ता एवढी रक्कम काढता येते. यासाठी स्वघोषणापत्र सादर करणे गरजेचे असते. मुलांचे शिक्षण किंवा लग्नांसाठी आर्थिक खर्च या संदर्भात आपण सविस्तर बघूया. मुलांचे किंवा भावंडाचे लग्न किंवा उच्च शिक्षण यासाठी पीएफमधून पैसे काढता येतात. खातेदाराच्या वाट्याचा 50 टक्क्यांपर्यंत निधी मिळतो. यासाठी नोकरीत 7 वर्षाचा अनुभव असणे गरजेचे आहे. बघा तर मंडळी, online claim of epf, बेरोजगारीच्या काळात आर्थिक आधार या संदर्भात आपण सविस्तर बघूया. एक महिना बेरोजगार असाल तर एकूण शिल्लक रकमेच्या 75% रक्कम काढता येते. 2 महिने किंवा अधिक बेरोजगारी असल्यास उर्वरित 25% रक्कमही काढता येते आणि खाते बंद करता येते. बघा तर मंडळी, how to withdraw money from PF account, पैसे कसे काढावे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. epfo portal किंवा उमंग ॲपद्वारे पैसे काढण्यासाठी ऑनलाईन अर्ज करता येतो. UAN number सक्रिय असावा आणि केवायसी पूर्ण झालेले असावे. म्हणजेच आधार कार्ड आणि पॅन कार्ड बँक खात्याशी लिंक असावे. वैद्यकीय आणीबाणीसाठी त्वरित पैसे मिळण्याची सुविधा देखील उपलब्ध आहे. बघा तर मंडळी, प्रोसेसिंग टाइम फॉर EPF, पैसे किती दिवसात खात्यात येतात या संदर्भात आपण सविस्तर बघूया. ऑनलाईन क्लेम प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी 5 ते 50 दिवस लागतात. मंजूर झाल्यानंतर रक्कम थेट बँक खात्यात जमा होते. नोकरी करताना पूर्ण PF रक्कम काढता येते का या संदर्भात आपण सविस्तर बघूया. नाही, नोकरी चालू असताना केवळ ठराविक कारणासाठीच अंशतः रक्कम काढता येते. संपूर्ण PF रक्कम फक्त निवृत्ती किंवा 2 महिन्याहून अधिक बेरोजगारी नंतर काढता येते. नोकरी बदलल्यावर काय करावे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. नोकरी बदलल्यास PF रक्कम काढू नये, तर नवीन नोकऱ्याच्या खात्यात ट्रान्सफर करावी. एकूण सेवा कालावधी जपला जातो आणि कर लाभ मिळवता येते. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.